रात्रीचे दोन वाजलेत आणि वरळी पोलीस कॅम्पातून लाईन सुरू झालेली आहे. जशी लाईन गेली तसंच पळव.
तिथून हे होईल. टाकतो नाही, दोन मिनिटं झाले. इथून घेतो.
तर एवढी लोक का महामानवाला विनम्र अभिवादन करायला आलेली आहेत. मी तरी आता एवढी वर्ष झाली येतोय, पण एवढ्या लांब वरळी पोलीस कॅम्पमध्ये लाईन हे मी पहिल्यांदाच बघतोय. आणि तरी अजून लोक येत आहेत, पण लाईनचा शेवट कुठं आहे हे बघायला. आणि इथून चालू करतात लाईन. आणि इथून हे बांधलेलं आहे. तर वरळी कोळीवाड्याच्या इथून लाईन चालू केलेली आहे. ते मंडपाने टाकलेला आहे. तर रोडच्या ह्या बाजूला आहे मी, म्हणून तसं दिसत नाही लाईन मध्ये झाड आहेत म्हणून. आणि जेवढी लोक लाईनीला आहेत तेवढीच लोक शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान म्हणजेच आपलं शिवाजी पार्कमध्ये पण तेवढीच आहेत. आणि बाहेर अजून अनुयायी आहेत, ते येत आहेत पण तेवढेच. वरळीचा बस डेपो.
पहिल्यांदाच एवढी लांब लाईन गेली आहे वरळी पोलीस कॅम्प पासून आतापर्यंत. आम्ही एवढे लांब तरी मी पहिल्यांदाच बघतोय.
साडेचार किलोमीटर.
साडेचार किलोमीटर आहे वरळी पोलीस कॅम्प पासून तर चैत्यभूमी. नॉर्मली चालत गेलो तर गुगल मॅपवर चव्वेचाळीस मिनिटं दाखवत आहेत आणि आता किती टाइम लागेल हे सांगता येत नाही. पण लोकांची सोयी सुविधा पण एक नीट व्यवस्थित झालेली आहे. मध्ये मध्ये पंखे आहेत, पाण्याचं वाटप आणि वाटप करणारे ते आहेतच, बी एम सी कडून आहेत किंवा जे मंडळ आहेत, शाखा आहेत, विभाग आहेत, भावकी आहे गावागावाची, तालुक तालुक्याची, तर त्यांच्याकडून पाणी वाटप आणि सगळं होत आहे.
हा, सातमीरा. सात.
सासमिरा संपूर्ण वरती छत बांधण्यात आलं. उद्या दुपारी नसेल म्हणून नीट व्यवस्थित नियोजन आहे. लहान मुलांपासून ते वयस्कर म्हातारे, आजी आजोबा असो, सगळे वयोगटातले जे तरुण तरुण मुलं आहेत, मुली आहेत, ते सुद्धा फॅमिली मित्रांसोबत परत सगळे सगळे लाईनीला येऊन दर्शन घ्यायला जातात. आणि अजून पण लोकही एवढी येत आहेत. लाईनीचा शेवट कुठं आहे कुठं आहे करत. वरळी पोलीस कॅम्पला आत्ता रात्री आता वाजले सव्वा दोन, दोन वाजून बारा मिनिटं झाली आहेत. आणि ही वरळी पोलीस कॅम्पातून आम्ही निघालोय. एक लाईनीचा अंदाज आता उद्या सकाळी हीच लाईन अजून पुढे किती गेली असेल हेही सांगता येत नाही. पाण्याचे टँकर. आता आलोय सिद्धिविनायक मंदिरच्या इथं. आणि एक कीर्ती कॉलेजचा जो सिग्नल आहे तिथपर्यंतच बाईक अलाउड आहे, त्याच्या पुढं बाईक अलाउड नाही. आणि काय करा, इथंच आता बंद केलेला आहे, तरी पण आता इथून आम्ही बघू, फिरून फिरून जाऊ. आता बघू रस्ता कुठून आहे तो.
लाईट गेलाय. दिसतोय का?